नमस्कार मित्रांनो, अ, आपण बघत आहात अ, बोरगाव ते खरुडा रस्ता. आता गेल्या सात ते आठ महिन्यापूर्वी या रस्त्याचे काम झालेले आहे. तर अ, रस्त्याची दुरवस्था तुम्ही बघू शकतात, कारण की या रस्त्यावर पाहिजे तितकी वर्दळ पण नसते, परंतु ह्या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. यामुळे अ, कितीतरी खड्डे पडलेले आहेत, आपण बघू शकतात. आणि अ, ठेकेदार हे फक्त आपल्या दैनिकात दिव्य मराठीमध्ये बातमी प्रसिद्ध झाल्यावरती अ, त्यांनी अ, वाहन चालकांची समजूत म्हणून अ, माती टाकलेली आहे. बघू शकतात आपण किती मोठाले असे खड्डे पडलेले आहेत. हे फक्त कागदी घोडे चालवतात, मात्र संबंधित विभागाचे अधिकारी याकडे जाणून बुजून लक्ष देत नाही आहेत. आपण बघू शकतात परिस्थिती काय आहे. दुचाकी चालकांना तर अ, मोठे अडचणीचे पाडे आहेत, कारण की छोटे मोठे अपघात वारंवार होत असतात. बघा, थोड्याशा अंतरावरती थोडंसं डांबर दिसतंय आणि ठेकेदार डांबर खाऊन जातो की काय, मला हे पण समजत नाही. जर तुम्हाला समजत असेल तर मला नक्की कळवा, कारण की काय आहे मलाच कळून नाही राहिलेलं की ठेकेदार डांबर खातो की टक्केवारी खातो की पैसा खातो. बघा परिस्थिती समोर लाईव्ह. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.